नमस्कार मंडळी, मी Gangaram Sudrik पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते मंडळी. तर मंडळी, आज असा गुढीपाडवो, सगळ्यांका गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या माझ्याकडसून लाख लाख शुभेच्छा. तर मंडळी, मराठी माणसाचा सण गुढीपाडवो, आजपासून मराठी माणसाचा नवीन वर्ष सुरुवात होता. सगळ्यांका भरभराटीचा जाऊन दे नवीन वर्ष. तर मंडळी, गुढीचं पूजन केलेला, काठी आणली सकाळीच आणि सजवून वगैरे गुढी उभी केलेली आहे. जरा उशीर झालो माका बाहेर गेल्यामुळे. तर त्याची तयारी वगैरे करून दुर्गेशने ठेवलेली आहे, दुर्गेशने आणि कविता. तर आता गुढी गुढीचा पूजन झालेलं आहे आणि आत्ता मी जाऊ बाहेर पडले आमच्या देवघरात, म्हणजे मांडघर आमचा सार्वजनिक देवघरा, त्या ठिकाणी आता मी जाऊ बाहेर पडलोय. आमच्या मांडाचा घर म्हणजे त्या ठिकाणी आमचा सात घरांचा याक घर होता पहिला. तर आता वेगवेगळी घरं आम्ही सातही जणांनी वेगवेगळी घरं बांधली. तर थंयसर सगळे सण सार्वजनिक आम्ही साजरे करतो, गुढीपाडवो, गणेश चतुर्थी. आता थंयसर जाऊ मी बाहेर पडलोय. तर चला जाऊया मांडावर. त्या ठिकाणी सगळेजण आता एकत्र इले असतील, थोडे जण इले असतील, थोडे येऊचे बाकी असतले. तर थंयसर जो कार्यक्रम चालता तो मी तुमका दाखवते मंडळी. आम्ही फत्रे असल्यामुळे जास्त उंच आमका करता येत नाही. हे बघा, फत्र्यांच्या खालीच सगळ्यात लहान आमची गुढी, पण बघा मस्त की सजवली आहे आम्ही आणि पूजा वगैरे झालेली आहे. आता जाऊचा मांडाच्या घराकडे, थंयसर सगळे जमले आहेत. तर त्या ठिकाणचे तुमका दृश्य दाखवते मी, चला. तर मंडळी, आता हा असा आमचा जुना घर, देवघर, आमचा मांडाचा घर. आणि इले आता मी तर हडे गुढियेची तयारी चालू हा. सगळे बसले आहेत आमचे जाणते मंडळी, भावकी आमची. आणि
बस ना भाऊ.
हो मुंबईला येलो चाकरमानी सखाराम भाऊ, सखाराम भाऊ नाही रे, बघूया हडे बघ.
हा.
हा, हे सखाराम सुद्रिक आमचे भावकी आमच्या. आणि हडे बघा
डान्सर.
विडे वगैरे माळ वगैरे सगळी तयारी चालू हा. घुडी उभारण्याचा कार्यक्रम. हा
किती माळ
मोठी हे किती फूट रे माळ?
ती लहान आहे, ती खाली बांधायला.
पाच फूट. पाच फूट माळ, पाच फूट. अशी काय रे मग घुडी घुडी पंचवीस फूट आणि पाच फूट.
पाच फुटा. ए दादल्या शिडी आता कोमा कोमा काढू होता ना. मग
हे आता आपल्या माहिती देतले आपल्या घराबद्दल. हे आमचा जुना घर हा सार्वजनिक.
जुना घर आहे.
किती पिढी गेले रे तरी आता?
आता सात पिढी झाले.
सात पिढी झाले
आपली आठवी.
सात पिढी झाले.
आपले. हा
आठवी ना.
सातवी पिढी,
आठवी, हा सातवी,
हा.
सातवी
सातवी आपली हा?
कोणचे
पिढी आपली.
सातवी.
कोणचे सात पिढी आहे बाबा?
हा.
हा
कोणचे कोणचे
हा, आपली सातवी, आता पुढची येते आठवी.
आपली आठवी
सात पिढी कोणचे कोणचे
हा
खापर पंजो
हा आता
त्याच्या
पंजो नापर पंजो
आता
अगोदर कोणी बघलं ना.
त्याच्या अगोदर म्हणजे मूळ पुरुष कधी इलो
हा हा
बस.
त्यांना या देऊळ स्थापन केल्यान, देऊळ स्थापन केल्यान.
अडे बघणी सांग कॅमेऱ्याकडे. हा
त्या टायमाक आधी हय इलो, मग देऊळ स्थापन केल्या आणि त्याच्यानंतर ही कामं सगळी चालू
हा
आधी म्हणे पोस्टाकडे
झाली.
चालू झाले.
येलो म्हणून
हा
हा, आधी पोस्टाकडे येलो, फुकण्याच्या वाडीक आमचा पहिला घर.
आधी पोस्टाकडे
नंतर थेला ब्रिटिश, हा ब्रिटिश कारकिर्दीत जी पळा लोक अत्याचार करायचे, मारायचे, कापाकापी करायचे, त्यावेळी आमचे लोक पळून गेले आणि तिथे एक बालक राहिलं.
म्हणजे आपला सगळ्यांचं एकत्र. हा हा
मग त्याचे ती गाय भटाची येऊन तिथे पानवायची आणि त्या बालकाला दूध द्यायची.
हम्म
आणि त्याच्यानंतर भटाने पारद ठेवून
हम्म तो माका इतिहास माहिती नाही.
त्याला आणि एक कुऱ्हाड मारली, ती त्या बालकाच्या टपरीवर बसली, डोकीवर.
हा हा
आणि नंतर त्याचा स्वयंभू झाला. नंतर ते देऊळ स्थापन झालं.
हो भारीच आहे इतिहास. हा
हा, मग आता या आमचा आज चैत्राचा पहिला दिवस आहे गुढीपाडव्याचा.
हा आपले सगळे सण असं साजरे होतो सार्वजनिक.
सगळे सण असे सार्वजनिक. आणि आमचे एका घराचे आता सात घर आहेत.
सात घरा आहे.
आम्ही सातही घरं एकत्र येऊन सगळे कार्यक्रम करतो इथे. हो हो,
हो सगळे कार्यक्रम एकत्र येणं. आम्ही आता हे जमले आहोत, अजून येवचे आहेत, बाकी आहेत अजून.
सगळे अजून आमचे यायचे आहेत सर्व मंडळी.
मुंबईवाले पण इले आहोत, अजून एक येवचो हा. तर आता बघूया जसे जसे जमतले तसे सगळ्यांचे हय वाडी वगैरे येतले आहेत आणि पूजा वगैरे होतली, गाराणा होताला. आता सगळा तुमका भोग मिळात.
हो,
दादल्यान आमच्या माहिती दिल्यान.
आपण वाडेकर झाले.
ह्यो एक चाकरमान इलो हा आमचो सचिन सुद्रिक. ह्यो बघा सचिन सुद्रिक मुंबईक असतं ते.
नमस्कार.
मुंबईवाले मुंबईवाले पाडी एक जमा आले आहेत मुंबईवाले. घोडी बघा आमची एवढी आहे बघा, पंचवीस फूट तरी आहे ना रे. हा कारण सात जणांची घोडी आहे त्याच्या मनान होई. सगळा बाजूक राव
काय आला येऊ टाकू घेऊ का आतमध्ये?
वरचं वरचं तू वरचं
हे टाकू घेऊ आतमध्ये?
तंबाखू घालो त्याच्यावरच पेढो घालो.
नाही.
<laughs> तर घोडी उभा नाही तो कार्यक्रम चालू हा. कवाल काढल्यान दादल्यान.
ठरल्या.
ए अडे फिर बाबू आहेत दादल्या व्हायता ये दादल्या व्हायता पुढे सरक न पत्र्या व्हायला.
पुढचा पुढचा कवाल काढ नाही तर.
हा
जातली रे गेली.
थांब रे,
पत्र्यावर सरकव कवाल तर सावकाश सावकाश
थांबा रेटू नको माल तुझा.
सगळा सगळा.
तूच घे ओढून कशी हवी तशी. बघ जा सखाराम
हा येऊन दे येऊन दे.
सावकाश रे.
हे हय झाड, हय झाड, उजवी हय झाड या
बरोबर हा भारी. कधी इलं रे? कधी इलं कधी?
झाड आधी, झाड आधी बाजू बाजू झाड पहिला.
हा काल इलं मी इलो सांगतलो काल तर दिसलो नसतलो.
काय झालं?
काल इलो अरे यो सकाळी इलो हा.
त्याचा दूध पुरा झाला.
हा सखाराम बाबानू रांगोळी घालता मा बघूक नाही होता एका कधी आत्तागत भारी पैकी. हा कसली वेल आई,
अरे राम दे ना.
कसली आहे ती सांग आधी. हॅलो हसाकच गेलो इतर व्हाया व्हाया बोला आता भीता
फुलाची काय व्हायचा बोला. आता बिया चलो दिसतला.
ह्या ह्या दिसताला ना. कसली वेल ती सांग.
हं?
रात्री सोंगा आणूची होता.
रात्री सोंगा आणतलो भारी नाचतलो नाडी नाडी बघा
ये ता खयचा ता कोणी नाडी बघा. तीन वाजवची होत आज.
मंडळी.
घरातून गेलो तेली आणि घरातली रान घुसळान गेली.
भारी काय रे बाबा, ह्याच्याकडे लय ह्या असता काय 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 काय. ह्यो नाला सोपाऱ्याचो हा. नाला सोपारे का विरारला?
विरार गेले जेवण गेला त्यातला
विरार विरार. अरे माझ्या लक्षात राहता विरार का नाला सोपारे.
येऊन मेल्या मटन बिटन खाऊन गेला आणि ते काय माहित नाही खीर होता
अरे पण ता इतक्या लक्षात.
मटण नाही ते काय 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 संकष्टी काय काय तरी होता
ते.
हो संकष्टी होती, संकष्टी आम्ही खायत ना.
संकष्टी.
अरे त्या संकष्टी धरून बोलावल्या ना आमका तडे.
आणि बरं गेले ते कसे दिसते हो, पायात घोंगूर बाण.
अरे पण आमका बोलावल्या संकष्टी दिवशी
बरोबर हा खावतास ना
खावचाच ना. नाही नाही पण लय सेवा केल्या ना आमची, होय खंय खंय फिरवल्या भारी.
काय म्हणतो माका बोलावता तू माका जाऊ गावत नाही.
नाही नाही जय रे बाबा. अरे राजा तू कधी दिलं? हा अक्षय एकदम इलास का?
हे सखाराम सगळाच
हा नाही नाही भारी.
धापता.
ह्याची आई काही ती नाला सोपाऱ्याची आई,
हा, बस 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 चल चल चल. नाला सुपर नाही काय ते पाच पाहिजे पाच पाय हे पुरे मला आता सगळी तयारी केली तरी
पाच पायरीची, पाच पायरी. नाही भारी काढलं ना,
मी तयारी केले, रांगोळी काढून सर्व तयारी करा पुरायला काढून.
तयारी केलंय तरी भाऊ काय त्याची भाऊ
नैवेद्य आणलं ना, सगळं आणलेला.
नेऊन आणले बा सगळं आणलेलं आहे.
रांगोळी भारी काढल्यान, नैवेद्य साखर
ए घंटा
घंटा आतमध्ये आहे बघ.
फुला वगैरे सगळी तयारी झालेली आहे. व्हिडिओ वगैरे ठेवलेलो हा.
काय करतो?
आता बाबू आमचं पुसता.
हा अरे त्याच्यात हे अरे थांब रे.
हे बघा सगळे इले, अजून येवचे होत सगळे.
हे लावतो अजून.
आता जमा होतलो आम्ही सार्वजनिक घराक आमच्या.
गण्या उजळ आणलंय ना आणि काय
आपण तिच्या खाली
हे वर्षी पेळा बिळा बांधलं आणि भुतूर दाखवतोय. हा दाखवले मग.
वेळा बांधलेले दाखवतात.
बसू घंटा
हा बघा सार्वजनिक गणपती असता आमचो, बघला अशा तुम्ही.
नाही रे थांब मी आणतोय.
सार्वजनिक गणपती असता. सगळे आम्ही एकत्र येऊन सात जण हे कार्यक्रम करत असतो हयसर. या ढोल पथक हे बघा, हे ढोलत हे रात्री कुंडरावतलेत सगळे.
थांब रे, मी घेऊन येते नंतर नाही ती गाव.
आणि हा खूप जुना घर होता, त्याच्यानंतर आमचे वडील वगैरे म्हणजे चुलते वगैरे होते, त्यांनी बांधल्यानी जा मोठा घर होता ता पाडून त्याच्यानंतर घर बांधल्यानी एक नऊ तेराचो मांगर तो बांधल्यानी. आणि ता पण जुन्या झाल्यानंतर आम्ही निर्णय घेतलो की ता पाडून नवीन घर बांधाया. या सगळ्यावरती लोखंडी छप्पर वगैरे असा ह्या आम्ही हॉल बांधलो हा. त्याच्यानंतर खळा वगैरे सगळा बांधलो आणि जशी जशी आमका सुधारणा करू गावता तशी करतो आम्ही.
हे बघा, हे सगळे आम्ही भावकी आमची या घरातले आहोत सगळे. आता वेगवेगळे घरा बांधल्यानी पण सगळे कार्यक्रम हा एकत्र येऊन करतो.
गोविंदाय नमः.
हा.
अच्युताय नमः.
माझं नाव घे, माझं नाव घे.
वासुदेवाय
हा, अरे हा.
ब्रह्मणे नमः.
हम्म, कोण?
ब्रह्मणे.
हम्म. भाऊ बघ ते बघ काय काय म्हणतो ते. तू मला अर्धच अर्धच ठेवलं आहे त्या सगळा मंत्र.
मंत्र येत नाही रे, मंत्र विसरलो.
नाही ना, पूजा करता घरात घंटी लावून हो रोज सकाळी. नाही रे ए भाऊ, त्या दिवशी बघलो आम्ही. नाही रे बाबू, म्हटलं ही घंटी कोण आलं होता टांगणं, आम्ही झोपलेलो.
तुमका उठव वाजवण्याला.
हा. मान मिळालो साखर मान
दिसता.
काय बघ. हा नाही ना दिसतंय बघ, ही बघ रे, ह्या लय मोठी हा, लय आकाशात टेकली हा काय रे.
अजून ऐसून दिसता.
पूजा पाया पडान घेतो, पूजा करतो, त्याच्यानंतर वाडी दाखवतलो. पूजा झाली काय गाराणा होताला.
गरम गरम गरम.
छोटी पिलगी पाया पडतात, छोटी पिलगी.
अरे पाचशे पाचशे
तबला कोण? बाजूक ठेव तर ठेव. महिला मंडळ येतात.
हा ह्यो काय लो साडेबारा किलो
ए, जा सखाराम. हा
हा झाली.
हे वहिनी आमच्या उमर माळ्याक राहता, उमर माळ्याक. तर आता सगळ्यांची वाडी येली होती बघा.
ठेव आता.
जागा करता काय?
ठेवतो ना.
अरे खय पण ठेवले देव खातो.
नाही नाही
हे बघा सगळ्यांचे वाडी येईल आहेत. तुमच्या सातव जणांचे एकत्र.
हे बाई ठेव, हे पण ठेव.
काय काय केल्याने आज गोड धोड सगळा. हे नामदेव आमचे. हे बघा टिळो बिळो टिळो बिळो लावल्याने ते घाल भलो भक्कम.
वाणी
हम्म.
पाणी सोड, पाणी सोड.
हा?
काय
गारा ना घाल. सुभेदार बाबा इले आमचे. हे बघा जाणते मंडळी आमची.
आता ठेवलं तरी चालेल त्याला काय.
चला हो, पुढे वा पुढे वा बाबांनो पुढे वा, तुम्ही पुढे वा.
पुढे या, पुढे या.
घाला घाला आता.
हो देवा महाराजा, तू महाराजा आज माझी गावची मर्यादा तसोच लिंग रवळनाथ भोगनाथ गांगोदी देवी इसोटी महापुरुष वाकड्यारी घरचो गरवडी घरचो आकार मूळ पुरुष मूळ वसवसिक निर्वसी निर्माणाचो अधिकारी आज देवा ही आज तुमची आज सालाबाद प्रमाणे घुडयेची आपली पूजा करतात सगळी आज तुझी लेकरां ती ती तांकां सगळ्यांका काय असले दुःख ह्या सर्व आपलं दूर करून टाकूचा आणि असलेल्या लेकरांका सुखी टोकून अशीच आपली तुझी आपली सेवा चाकरी करून सालाबाद प्रमाणे घेवची. आणखी काय लेकरांका चूक झाली अशी तर माफ करूची आणि अशीच आपली सेवा चाकरी करून गेली. महाराज.
होय महाराजा.
बोलवला.
नाही बोलू.
हो आई बायको
पाणी सोड, पाणी घेतो.
लागले त्याचे काढले.
मग माझ्याकडे आता पैसे परत कधी पडले बिडले तर ते संध्याकाळची
किती
फुला ही की
पैसे आले आले खराब आहे. किती दे तो देतो बाबा नंतर देऊ.
गेल्या वर्षाची पण असतली.
हो, आज तरी माहित आहे मला.
तर मंडळी सार्वजनिक गुढी उभी केलं, वाडी वगैरे दाखवून झाली, सगळी भावकी आमची घरात गेली आपापल्या गुढीजवळ आता वाडी वगैरे दाखवूसाठी. आणि हे बघा कवितेच्या हातात वाडी आहे जी देवघराकडली. आणि आता आम्ही आमच्या घराकडे जी गुढी उभी केलो त्या गुढीकडे आता वाडी वगैरे दाखवतलो, गाराणा वगैरे गाराणा वगैरे होताला, त्याच्यानंतर जेवतलो आम्ही मंडळी. तर चला हे व्हिडिओ हे थांबवतोय. व्हिडिओ आवडलो तर या व्हिडिओसाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटा या पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत या गंगारामचा तुमका सगळ्यांका राम राम मंडळी. धन्यवाद.